अखेर नामांकन भरण्याच्या शेवटच्या दिवशी उमेदवारीचा तिढा सुटला. सौ जयश्री पाटील यांचा उमेदवारी अर्ज दाखल. शेवटी महायुतीला नामांकनाच्या शेवटच्या दिवशी यवतमाळ वाशिम लोकसभेसाठी उमेदवार मिळाला. हिंगोली येथील शिंदे गटाचे खासदार हेमंत पाटील यांची पत्नी राजश्री पाटील यांनी आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत यवतमाळ येथे उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. विशेष बाब म्हणजे उमेदवारी अर्ज दाखल करताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजित पवार हे अनुपस्थित होते. तसेच नामांकन भरतेवेळी भावना गवळी सुद्धा उपस्थित नव्हती. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघासाठी गेल्या कित्येक दिवसापासून महायुतीकडून उमेदवार हा तळ्यात मळ्यात होता. या मतदारसंघासाठी भावना गवळी यांनी मैं अपनी झाशी नहीं दूंगी म्हणून डावा ठोकला होता, परंतु आज भावना गवळी यांना अपनी झाशी ही सोडावीच लागली. त्यानंतर संजय राठोड, मोहिनी नाईक हे सुद्धा इच्छुक होते, परंतु यांना सुद्धा तिकीट नाकारण्यात आले व शेवटी महायुतीला बाहेरून उमेदवार आयात करावा लागला. तसेच आता शिंदे गटाचे कार्यकर्तेच राजश्री पाटील हे बाहेरून आलेले पार्सल आहे असे मत व्यक्त करत आहे व राजश्री पाटील यांना तिकीट का देण्यात आले हे मात्र गूढ आहे. तर दुसरीकडे हिंगोली येथील शिंदे गटाचे खासदार हेमंत पाटील यांना भाजपने विरोध केल्याने हिंगोलीतून हेमंत पाटील यांचे तिकीट कापण्यात आले व वेळेवर उमेदवार बदलावा लागला व त्याच हेमंत पाटील यांच्या पत्नीला यवतमाळ वाशिम लोकसभेची उमेदवारी देण्यात आली. भावना गवळीचे खासदारकीचे तिकीट कापले गेल्याने भावना गवळी व समर्थक अतिशय नाराज असल्याचे सुद्धा दिसत आहे. आता हिंगोली येथील सौ जयश्री पाटील यांची यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात जनतेशी जवळीक नसल्याने येणाऱ्या काळात जयश्री पाटील विरुद्ध संजय देशमुख ही लढत कशा प्रकारे होईल हे पाहण्यायोग्य आहे.
वाशिम लोकसभा मतदारसंघामध्ये मीडियाच्या माध्यमातून जयश्री हेमंत पाटील ताई यांना उमेदवारी दिल्याचं समजते, पण आम्ही यवतमाळकर या उमेदवारीला विरोध करतो. या ठिकाणी आमच्या सक्षम उमेदवार माननीय खासदार भावनाताई गवळी या पाच वेळा सातत्याने दिग्गजांना पराभूत करून या ठिकाणी निवडून आलेले आहे आणि त्यांच्याबद्दल सर्वसामान्य जनतेची किंवा कुठल्याही इतर पद पक्षाच्या लोकांचा कुठलाही विरोध नाही. या मोजक्या काही लोकांनी सर्वेचं कटकारस्थान करून या ठिकाणी त्यांची उमेदवारी नाकारण्याचं हे षडयंत्र आखलेलं आहे. या ठिकाणी यवतमाळ जिल्ह्याचा रेल्वेचा प्रश्न असेल, तर हॉस्पिटलचा प्रश्न असेल, तर असे इतके अनेक प्रश्न या ठिकाणी खासदार भावनाताई गवळी यांनी सोडवलेले आहे. या ठिकाणी ज्यांना उमेदवारी उमेदवारी दिली यांचा एका दिवसात कुठला सर्वे केलेला आहे आणि त्यांचा सर्वे जर आपण पाहिलं तर दोन हजार बारामध्ये नांदेडच्या सर्कलमधून, वाडी सर्कलमधून त्या पराभूत झालेल्या आहे. त्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये त्यांना विधानसभेची उमेदवारी दिली होती, त्या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकाचे मतं हे अपक्षाने घेतले आणि जयश्रीताई पाटील या तिसऱ्या क्रमांकावर असून त्यांचं डिपॉझिट जमा झालेलं आहे. त्याचप्रमाणे हिंगोली मतदारसंघामध्ये हेमंत पाटील साहेबांना सुद्धा या ठिकाणी त्या स्थानिक पदाधिकाऱ्यांचा असो, नागरिकांचा असो विरोध झालेला आहे. अशा पद्धतीचं कुठंही वातावरण यवतमाळ शहरामध्ये खासदार भावनाताई गवळी यांच्या संदर्भात लागू होत नाही. पण हे मोजक्या लोकांचं कटकारस्थान आहे की त्यांची मोजक्या लोकांची आम्ही वेळेवर नाव सांगू.
मोजके म्हणजे कोण?
जर आमची आमची मागणी अगोदर हीच आहे की बा बाहेरच्या उमेदवाराला देण्यापेक्षा या ठिकाणी आमच्या खासदार भावनाताई गवळी यांनाच उमेदवारी दिली पाहिजे. ही आमची आग्रहाची आग्रहाची मागणी आमची एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे आहे आणि आम्हाला निश्चित विश्वास आहे या ठिकाणी ते आम्हाला न्याय देतील.
बाहेरचा पार्सल बाहेरच पाठवा. बाहेरचं पार्सल बाहेर पाठवा.
बरं, एक.